नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण रवा आणि बटाट्यापासून मेंदूवड्याची रेसिपी बघणार आहोत.
तुम्हाला जर का आपल्या अशाच नवनवीन रेसिपी बघायला आवडत असतील तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, त्यांची आपण इथे साल काढून घेणार आहोत अगोदर. दोघं बटाट्यांची मी साल काढून घेतलेला आहे व किसणीने आपण याला असं किसून घेणार आहोत. नंतर यामध्ये पाणी घालून याला 2-3 वेळा आपण स्वच्छ धुवून घेऊ. नंतर कढईमध्ये मी तेल तापलेलं आहे, जिरे, मोहरी, हिरवी मिरची बारीक चिरलेली याची आपण फोडणी देऊन घेऊ. आणि 2 वाटी मी इथे पाणी घालणार आहे. 2 वाटी पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. नंतर किसून घेतलेल्या बटाट्याचा किस याच्यात घालू. व्यवस्थित नितळून घ्यायचं त्याला आणि मग घालायचं, म्हणजे त्याच्यातलं पाणी याच्यात ॲड होणार नाही. आता पाण्याला उकळी येईपर्यंत शिजवून घेऊ. आपलं इथं पाण्याला उकळी आलेली आहे. आता ज्या वाटीने मी पाणी घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी इथं बारीक रवा घेतलेला आहे. पटपट मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसिजर जरा लवकरात लवकर आपल्याला करायची आहे. लवकर हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. बघा अशा प्रकारे हा गोडा आपला मिश्रण तयार झालेला आहे. पाणी सोसलं आहे त्याने सगळं रव्याने. आता झाकण ठेवून याला 10 मिनटं गॅस बंद करून असंच ठेवू. तोपर्यंत आपण इथे आता चटणी बनवून घेऊ. त्याच्यासाठी मी इथं ओला नारळाचे बारीक तुकडे करून घेतलेले होते. 9-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 5-7 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, अद्रक आणि कोथिंबीर. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊ, थोडंसं पाणी घालून. बारीक झालेलं आहे वाटून. आता मी त्याला पातेल्यामध्ये काढून घेतलं छोट्या आणि तडका पॅनमध्ये मी तेल, जिरे, मोहरी याचा त्याला तडका देऊन घेतला. व्यवस्थित मिक्स करून घेतलं. चवीनुसार मीठ घातलं.
आणि परत मिक्स करून आपली चटणी इथे तयार झालेली आहे. आता हे कढईमधलं आपला रवा आणि बटाट्याचं मिश्रण थंड झालेलं होतं, 10 ते 15 मिनटं वाफून झालेलं होतं ते. आता त्याचा मी हाताला थोडंसं पाणी लावून अशा प्रकारे व्यवस्थित गोळा मळून घेणार आहे. बघा, आता कढईमध्ये मी तेल तापवायला ठेवून दिलेलं आहे मध्यम गॅसवर. तोपर्यंत इथे आपण याचे मेंदूवडे तयार करून घेऊ. अशा प्रकारे छोटा छोटा गोळा घेऊन त्यामध्ये असं होल करून आपण अशा प्रकारे मेंदूवडे तयार करून घेऊ. काठांवर पण व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे आपला मेंदूवडा काठांवर त्याला तडे जाणार नाही म्हणून. बघा, अशा प्रकारेच मी इथे सगळे आपले मेंदूवडे तयार करून घेणार आहे. मस्त आपले सगळे मेंदूवडे तयार झालेत. आता एक एक करून यांना आपण असे तेलामध्ये फुल गॅसवर आपल्याला हे मेंदूवडे तळून घ्यायचे आहेत. गॅस फुलच ठेवायचा. एका साईडला हलके तळून झाले की लगेच मी यांना परतवून घेतलेलं आहे. छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मस्त याला आपण तळून घेऊ. बघा, छान रंग आलेला आहे मेंदूवड्यांना. आता याला आपण काढून घेऊ. अशा प्रकारे आपण बाकीचे वडे देखील तळून घेणार आहोत. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. बघा, सगळे मेंदूवडे मी इथे तळून घेतलेले आहेत. एकदा नक्की ट्राय करा. बघा, याच्यामध्ये आपण बटाट्याचा किस घातल्यामुळे हे एकदम क्रिस्पी होतात आणि आतून मऊ. खूप छान अशी रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. चवीला देखील अप्रतिम लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sunita Patil चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.